रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
जे एस डब्लू स्टील लिमिटेड डोलवीच्या प्रकल्प विस्तारीकरणाला शिवसेनेचा पाठिंबा. जे एस डब्ल्यूच्या प्रकल्पाला विरोध करून स्थानिकांच्या हक्कावर गदा आणणाऱ्यांना जनसुनावणीत चोख प्रतिउत्तर देऊ, शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजा केणी यांचा इशारा. जे एस डब्ल्यूचा नवा प्रकल्प स्थानिक भूमिपुत्रांना लाखोच्या पटीत रोजगार निर्माण करणारा प्रकल्प, राजाभाई केणी यांचा विश्वास. जे एस डब्ल्यू कंपनीच्या विस्तारीकरणाला शिवसेनेने जाहीर पाठिंबा दर्शविलाय. पेण, अलिबाग, रोहा तालुक्यासह जिल्ह्यातील स्थानिक भूमिपुत्र, सुशिक्षित बेरोजगारांना जे एस डब्ल्यूच्या नव्या प्रकल्पाने रोजगार निर्मिती होऊन आर्थिक विकासाचा मार्ग अधिक व्यापक स्वरूपात निर्माण होणार आहे. त्यामुळे जे एस डब्ल्यूच्या विस्तारीकरणाला शिवसेना जाहीर पाठिंबा दर्शवित असल्याची भूमिका शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांनी आज हेमनगर येथील रायगड जिल्हा शिवसेना जनसंपर्क कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत स्पष्ट केली. याचवेळी जे एस डब्ल्यूच्या प्रकल्पाला विरोध करून स्थानिकांच्या हक्कावर गदा आणणाऱ्यांना जनसुनावणीत शिवसेना चोख प्रतिउत्तर देईल, असा इशाराही यावेळी शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजा केणी यांनी दिलाय. याचवेळी राजाभाऊ केणी यांनी जे एस डब्ल्यू कंपनी व्यवस्थापनाला देखील निक्षून सांगितले की, प्रकल्पाला, विकासाला आमचा मुळीच विरोध नाही, पण कंपनीने प्रदूषण होणार नाही याची दक्षता घ्यावी व बैठकीत दिलेल्या आश्वासनानुसार स्थानिकांना रोजगारात प्रथम व अधिक प्राधान्य द्यावे, अन्यथा आज पाठिंबा देणारा शिवसेना पक्ष उद्या तुमच्या विरोधात व स्थानिकांच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर येण्यास मागे पुढे बघणार नाही, असा इशाराही राजाभाई केणी यांनी दिलाय. रायगड जिल्ह्यात येणाऱ्या नव्या प्रकल्पाचे शिवसेना स्वागतच करेल, मात्र शेतकरी, स्थानिक भूमिपुत्रांना शंभर टक्के न्याय देण्याची भूमिका बडे भांडवलदार, उद्योजक, विकासक यांनी ठेवावी, अशी अपेक्षा जिल्हा अध्यक्ष केणी यांनी व्यक्त केली. यावेळी शिवसेना युवा जिल्हाध्यक्ष संजय म्हात्रे, तुषार मानकवळे, जीवन पाटील, संकेत पाटील आदीसह पदाधिकारी उपस्थित होते. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
सांगितलं आहे. आणि सज्जन जिंदाल यांच्याबरोबर सुद्धा आमच्या पार्टी लेवलला, वरिष्ठ लेवलला सुद्धा त्यांच्यावर चर्चा झाली. त्याहीसुद्धा तसंच सांगितलं की ऐंशी टक्के लोकल लोकांना प्राधान्य दिला जाईल असं सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. आणि आमची मागणी तीच आहे की प्रोजेक्ट यायला पाहिजे आणि स्थानिकांना रोजगार मिळायला पाहिजे, स्थानिकांच्या हाताला काम मिळायला पाहिजे. यासाठी आमचा कंपनीला पूर्णपणे पाठिंबा. मी कंपनीच्या मॅनेजमेंट बरोबर चर्चा करून हे सुद्धा सांगितलं की जी तुम्ही नोकर भरती करणार आहात ती नोकर भरती ही पूर्णपणे स्थानिकांची नोकर भरती झाली पाहिजे. स्थानिक म्हणजे कोण? पहिल्या प्रोजेक्टच्या पंधरा किलोमीटरच्या अंतरावर असणारा हा पहिल्या प्रमाणात त्याला प्राधान्य दिला पाहिजे, तो स्थानिक, आणि त्यानंतर जिल्ह्यातल्या लोकांना घ्यायला पाहिजे.
आणि नंतर तुमची काय जे असेल ते तुम्ही बाहेरून लोकं घ्या, पण पहिला तुम्ही पंधरा किलोमीटरच्या आतली लोकं घ्या स्थानिक आणि नंतर जिल्ह्यातली लोकं घ्या. आणि आमच्या इथे सर्व प्रकारचे जॉब करणारे लोक, शिक्षण लोकही घेतलेलं आहे आणि त्या पद्धतीने हे करायला पाहिजे. कारण तुम्ही जर बाहेरून भैये सह्ये आणले तर का ते आम्हाला जमणार नाही, ते का आम्ही खपवून घेणार नाही. त्या पद्धतीत कंपनीने त्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि त्यामुळेच आम्ही ह्या प्रोजेक्टला पाठिंबा व्यक्त करतोय. थर्ड प्लॅनची जनसुनावणीसाठी जी पेपर ॲड दिली किंवा प्रशासनाकडनं त्याच्या नोटिसा जाहीर झाल्या आणि कंपनीच्या दहा किलोमीटरच्या आतमध्ये असणाऱ्या किंवा अलिबाग, रोहा आणि पेण तालुक्यामध्ये त्या जनसुनावणी संदर्भात ज्यांना कोणाला विरोध किंवा बाजूनी जी लोकं असतील, जी जनता असेल, त्यासाठी त्या जनसुनावणीसाठी तिथे प्रतिक्रिया देण्यासाठी ती नियोजन आणि आयोजन केलेलं आहे. मी शिवसेनेच्या वतीने आज पत्रकार परिषद आयोजित केली. जे एस डब्ल्यूची जी बावीस ऑगस्टला जो तिसरा प्लॅन्ट सुरू होणार आहे आणि त्या प्लॅन्टसाठी शिवसेनेच्या वतीने ज्या नवीन प्लॅन्ट येतोय त्याला आम्ही पूर्णपणे पाठिंबा व्यक्त करतोय. कारण जे एस डब्ल्यू कंपनीच्या अगोदर निपॉन कंपनी होती दोन हजार आठ नऊ साली आणि त्यानंतर निपॉन कंपनी बंद अवस्थेत पडल्यानंतर तिथे नवीन जे एस डब्ल्यूचा प्लॅन्ट आला आणि जे एस डब्ल्यूचा प्लॅन्ट आल्यानंतर दोन प्लॅन्ट तिथे विस्तारित झाले आणि आता जो तिसरा प्लॅन्ट येतोय आणि तिसरा प्लॅन्ट हा कोक प्लॅन्ट नसून हा सी एन गॅसवर चालणारा एक प्रोजेक्ट आहे आणि त्याचा कुठेही प्रदूषण होणार नाही असं आम्ही चार दिवसापूर्वीच कंपनीच्या मॅनेजमेंटबरोबर आम्ही चर्चा केली. जनतेमध्ये जे एस डब्ल्यू कंपनीचा प्रदूषण होणारा जो तिसरा प्लॅन्ट येतोय अशी काही ठिकाणी काही लोकांनी त्याचा अपप्रचार केला आणि त्यानंतर आम्ही मॅनेजमेंटबरोबर चर्चा केल्यानंतर त्यांची त्याही सविस्तरपणे सांगितलं की जे एस डब्ल्यूमध्ये हा थर्ड प्लॅन्ट येतोय तो त्याचा कोणत्याही प्रकारचा प्रदूषण होणार नाही किंवा तिथे कसलाही त्रास लोकांना होणार नाही, कारण तो सी एन जी गॅसवर चालणारा तो स्टीलचा प्रकल्प असेल आणि तो प्रकल्प येणं हा काळाची गरज आहे. कारण अलिबाग, रोहा आणि पेण तालुक्यामध्ये जो बेरोजगारीचा प्रश्न निर्माण झाला आहे आणि तो बेरोजगारीचा प्रश्न जर सोडवायचा असेल तर हा थर्ड प्रोजेक्ट येणं हा काळाची गरज आहे. कारण जिंदाल साहेबांनी जो जे एस डब्ल्यू कंपनीचा जो प्रोजेक्ट आणल्यानंतर ह्या माझ्या अलिबाग तालुक्यामध्ये जवळजवळ आठ ते साडे साडेआठ हजार लोक तिथे रोजीरोटीला तिथे काम करतात. कमीत कमी गार्डनमध्ये काम करणाराही लेबर हा सातशे रुपये ते दीड लाखापर्यंत पगार घेतात. त्यामुळं काही प्रमाणात हा बेरोजगारीचा प्रश्न सुटलेला आहे आणि ज्या जे एस डब्ल्यू कंपनीने जो जे दोन प्लॅन्ट चालू केलेत आणि थर्ड प्लॅन्ट चालू होतोय आणि त्याहीसुद्धा कंपनीसुद्धा चांगल्या प्रकारे सी एस आर फंड वापरून या पूर्ण तिन्ही तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे समाज उपयोगी कामं केलेले आहेत. त्या कंपनीच्या मार्फत इथे हॉस्पिटल चांगल्या प्रकारे टाकलेलं आहे, कारण इथून जो पेशंट तीन तालुक्यातून जो पेशंट जायचा तो डायरेक्ट मुंबईला जायचा लागा जायला लागायचा, पण संजीवनी हॉस्पिटल हा जे एस डब्ल्यूने प्रोजेक्ट निर्माण केला. आणि मी पत्रकार परिषद ह्यासाठी घेतोय, पक्षाचा पूर्ण पाठिंबा ह्या नवीन थर्ड प्रोजेक्टला असणार आहे, कारण बेरोजगारीचा प्रश्न सोडवायचा असेल तर तो प्रोजेक्ट येणं म्हणजे तो जे एस डब्ल्यूचाच प्रोजेक्ट नाही, तर कुठलेही डेव्हलपमेंट जर ह्या भागामध्ये येत असेल, ह्या तालुक्यामध्ये येत असेल, ह्या जिल्ह्यामध्ये येत असेल तर त्या डेव्हलपमेंटला आमचं स्वागतच असणार आहे. कारण डेव्हलपमेंट होणं ही काळाची गरज आहे. कारण ह्याच्या अगोदर काय झालं म्हणजे एअरपोर्ट गेला, पुन्हा अनेक प्रकारच्या कंपनी गेला, जे एस डब्ल्यू कंप ह्या सूर्या कंपनी गेली, आमच्या इथली रुची सोया गेली, स्विल इंडिया कंपनी गेली, चालू झालेल्या नेटको कंपनी, सनोरा कंपनी ह्या बंद पडल्या. आणि ह्या बंद पडल्यानंतर जो बेरोजगारी एवढी प्रमाणात वाढली की आज लोक कुठेही लोकांना चांगले I T I, diploma अशा प्रकारे चांगले कोर्सेस केलेले आहेत. त्यामुळे जे एस डब्ल्यू शिवाय तिथे पर्याय नाही आणि थर्ड प्लॅन्ट यायला पाहिजे आणि त्याला आमचा सपोर्ट असेल. सपोर्ट असेल म्हणजे कारण पण तसंच आहे. पण आम्ही जेव्हा जे एस डब्ल्यू कंपनीला सुद्धा आम्ही सांगू इच्छितो की तुमच्या प्रोजेक्टला आमचा विरोध नसणार, प्रोजेक्ट यायला पाहिजे, प्रोजेक्ट व्हायला पाहिजे, परंतु स्थानिकांना सुद्धा तुम्ही प्राधान्य द्यायला पाहिजे. त्या प्रोजेक्टमधून स्थानिकांना कुठला प्रदूषण व्हायला नाही पाहिजे किंवा स्थानिकांच्या ज्या काही समस्या असतील, मच्छीमारांच्या काय समस्या समस्या असतील त्यासुद्धा त्याही सोडवायला पाहिजे. ह्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. आम्ही बावीस ऑगस्टला जी जनसुनावणी आहे त्या जनसुनावणीला आम्ही समर्थनार्थ इथून हजारो लोक ह्या अलिबाग आणि पेण तालुक्यातून जाणार आहोत. बाजूला आमचे युवा सेनेचे जिल्हाप्रमुख संजय म्हात्रे आहेत, पेण तालुक्यामध्ये तुषार म्हात्रे आहेत. आम्ही पूर्णपणे तिन्ही तालुक्यातून कंपनीला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्व स्तरावर प्रत्येक शाखा प्रमुखामार्फत आणि प्रत्येक पदाधिकाऱ्यांमार्फत आम्ही तयारी दर्शवलेली आहे.